दरम्यान आता मुंबईतल्या वॉर्ड क्रमांक दोनशे मध्ये भाजपमध्ये मोठी बंडखोरी उफाळली आहे. संदीप पाचंडे यांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेले भाजप पदाधिकारी Gajendra Dhumale यांनी अपक्ष अर्ज दाखल केलाय. मी आमदाराचा पीए असतो तर मला तिकीट मिळालं असतं, असा खोचक टोला त्यांनी आमदार कालिदास कोळंबकर यांना लगावलाय. उमेदवारी मागे न घेता देवाभाऊंचा फोटो घेऊनच लोकांच्या दारात जाणार असल्याचा निर्धार धुमाळे यांनी व्यक्त केलाय. तर त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी वैदेही काणेकर हिने.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि आता वॉर्ड नंबर दोनशे मध्ये देखील नाराज उमेदवार Gajendra Dhumale आपल्या सोबत आहेत.
माझं आमदार साहेबांना एक हे आहे प्रश्न आहे की माझं काय चुकलं असेल की तुम्ही माझं मला डावलून स्वतःकडे काम करत असलेल्या एका पी एला तुम्ही उमेदवारी दिली. मी भाजपाचा कार्यकर्ता असून गेले बारा वर्ष सातत्याने वार्ड पकडून ठेवलेल्या प्रत्येक घराघरात ज्या गोष्टींची आवश्यकता आहे या मी पोचवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला आहे. मी विभागासाठी ॲम्ब्युलन्स सेवा ही माझी फ्री सेवा आहे. असे अनेक उपक्रम मी करत राहिलो आहे. आणि माझी खंत काय वाटते माहिती आहे का, ही कामं करता कर केली करण्यापेक्षा जर मी आमदारांचा पी ए म्हणून निकटवर्ती त्यांच्या इथे राहिलो असतो पगारावरती घरी, तर मी तिकीट भेटलं असतं मला. पण कार्यकर्ता म्हणून मला हे तिकीट भेटलं नाही, ह्या गोष्टीची मला खंत आहे.
कॅमेरा पर्सन नितीनचा Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.